खेडगाव येथे आषाढी एकादशी निमित्त दहीहंडी उत्सव संपन्न. चाळीसगाव तालुक्यातील खेडगाव येथे आषाढी एकादशी निमित्त सालाबादाप्रमाणे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. ग्रामस्थांच्या सहकार्याने अठरा जुलै रोजी हा उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावर्षी ग्रामपंचायत कर्मचारी श्री राजेंद्र महाजन यांना दहीहंडीचा मान देण्यात आला. त्यामुळे त्यांच्या घरून दहीहंडीची सुरुवात झाली आणि गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. बालाजी भजनी मंडळाच्या सुंदर भजनांनी खेडगाव वासियांचे मन मोहून टाकले. भवानी मातेच्या मंदिराजवळ दहीहंडी फोडण्यात आली. खेडगावचे प्रथम नागरिक सरपंच सौ उषाताई मरसाळे, पोलीस पाटील क्रांती साळुंखे, खेडगाव ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने या उत्साहात भाग घेतला आणि दहीहंडी उत्सव साजरा केला.